श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1728व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज पौष कृष्ण चतुर्थी, शुक्रवार, दिनांक 17 जानेवारी 2025. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 6/11/1993, बैठक क्रमांक 166. परमपूज्य महाराजांनी श्री क्षेत्र गाणगापूर यात्रा ऑगस्ट 1993 मध्ये भक्तांशी केलेले हितगुज भाग 21वा. आजच्या भागातील हितगुजाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, माझे तुम्हा सर्व भक्तांच्याकडे लक्ष आहे. तुम्ही सर्वांनी मी सांगितल्याप्रमाणे आचरण केल्यावर तुमच्या सर्वांची प्रगती निश्चितच होईल. आजपर्यंत मी खूप भक्तांची काळजी दूर केलेली आहे. खूप भक्तांना संसारातून मुक्त केले आहे. त्यांच्या सर्व काळजीतून त्यांना मुक्त केलेले आहे. पण ते भक्त अज्ञानाने अजूनही त्यांच्या नातवांची नातीची काळजी करत बसतात. असे तुम्ही कोणीही करू नका. तुम्ही संसारातून मुक्त झालेल्यांनी आता या स्थानाच्या सेवेसाठी वाहून घ्यायला पाहिजे. पण ते राहिले दूर. उलट नको ती काळजी करून मलाही त्याचा त्रास होईल असे वागत राहतात. हे चूकच आहे. मी असे करणाऱ्या सर्व भक्तांना परखडपणे सांगत आलो आहेच, पण अजून त्यात फरक पडलेला दिसत नाही. तुम्ही फक्त तुमची काळजी करा. तुमच्या नातवांची काळजी त्यांच्या आईवडिलांना करू दे. तुम्ही आता पुन्हा त्यात अडकू नका व मलाही अडकवू नका. अजून काही भक्तांची कामं करणे माझ्याकडून शिल्लक आहे हे मला ठाऊक आहे. तेव्हा त्या भक्तांनीही निश्चिंत राहावे. मी त्यांना सांगून ठेवतो आहे की मी तुमची सर्व कामे वेळ आली की पूर्ण करणारच आहे. तुम्हीही फक्त तुमचे भाव असेच कायम राहतील याची काळजी घ्या. आपण दुःख सागरात जन्म घेतलेल्या असल्याने आपल्याला दुःखही भोगावी लागणारच आहेत. तरीसुद्धा मी तुम्हाला सर्वांना आश्वासन देतो की तुम्ही सर्वांनी दृढभाव कायम ठेवा. मी तुम्हाला सर्वतोपरी सहाय्य तुमच्या अडचणीच्या काळात करेनच व तुम्ही त्यातून मुक्त होऊन सर्व तरुण जालच.
ज्यांच्यावर अजून कृपा व्हायची बाकी आहे त्यांनी कसलीही काळजी करू नये.
जे भक्त संसारातून मुक्त झाले आहेत त्यांनाही मी अजून सहाय्य करीत असतोच.
हे तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवा. भगवंत अंतर्मन जाणत असतात. त्यांची आठवण व काळजी जो करेल त्याला ते सहाय्य करीत असतातच. तुम्ही पायी चालत आहात तेव्हा तुमची चालण्याची गती टिकवून धरा, तरच तुम्ही इच्छित स्थळी निश्चित पोहोचालच. हल्ली समाजात ईश्वराच्या मूर्तीवर लोक विश्वास ठेवतात, परंतु आमच्यासारख्यांवर विश्वास ठेवायला कोणीही तयार होत नाही. मूळ अडचण सध्या हीच आहे.
त्यामुळे तुम्हाला बाहेर इतर घराघरातून अनेक अडचणी, आजारपणे, रोग दिसून येत असतात.
त्यामुळे सर्व घरातून खूप खर्च त्यावरच होत असतो.
आपल्या सर्व भक्तांना या असल्या खर्चाची काही गरजच लागत नाही. जे सदैव माझ्याच कार्यात आहेत, तसेच ज्यांना फक्त माझाच विषय आहे त्यांचा योगक्षेम मीच पाहत असतो.
व जेव्हा आम्ही योगक्षेम पाहत असतो तेव्हा तुमची परीक्षा सतत घेत राहणार असतोच, हे ठरलेलेच आहे. आमचे माप तुडुंब भरलेले असल्याने तेच तुमच्या उपयोगास येणार आहे. आम्हाला प्राप्त झालेल्या शक्तीला उजाळा देण्याचे कार्य सतत चालू असते. तीच शक्ती तुमच्या कामाला येत असते. मी दर्शनाला येणाऱ्या कोणालाही कसलेही उपास किंवा कसलेही थोतांड करायला सांगत नाही. आमच्यासारख्यांच्या केवळ दर्शनातच सर्व लाभ असतात. मी कोणालाही मंत्र जप देत नाही.
कोणी काय साधना करू असे विचारले तरच त्यांच्या कुलस्वामी कुलस्वामींची चौकशी करून त्याप्रमाणे त्यांना काही साधना करायला सांगतो.
तुम्ही सर्वांनी या चरणांवर फक्त दृढविश्वास ठेवणं गरजेचं आहे. तुम्ही तुमचे साहेबी भाव कमी करा व शरणागताच्या भावनेने या चरणांपाशी स्थिर व्हा. धर्मग्रंथ जे समजतील ते जरूर वाचा. जे कर्म करता येईल तेवढे जरूर करा. दर्शन पुढच्या काळातही होणारच आहे. मी शिवाच्या श्रेष्ठ परंपरेतून आलेलो आहे.
आमचा दर्जा हा फार उत्तम स्वरूपातला असतो.
खरे पाहता एवढे स्पष्ट तुम्हाला मी सांगत आहे, हे तुम्हाला सांगण्याचीही गरज नाही. मी तुमच्या समोर असतानाही काही माणसं अजून माझ्यासारख्यांवर संशय घेत असतात, हे योग्य नाही. ज्यांना माझे अजून स्वप्नदर्शन झाले नाही त्यांनी प्रत्यक्ष येऊनही दर्शन घ्यायला काहीच हरकत नाही.
खूप माणसांना आमचे दर्शन स्वप्नात प्रथम होते व नंतर ती माणसे इथे दर्शनाला येत असतात.
इथे आल्यावर त्यांचे स्वप्नात मीच आलो होतो असेही सांगतात. ही सर्व ईश्वराची माया आहे. दर्शनाला येताना कसल्याही अपेक्षा ठेवू नका.
येथे दर्शनाला येणाऱ्या सर्व भक्तांशी मी बोलतोच असे काही नाही, तरीसुद्धा त्या न बोलण्यातही दर्शनाला आलेल्यांना अनुग्रहच असतो.
भक्तांनी त्यांचे दर्शनाला येणं कायम ठेवावेच. या चरणांवर कोणीही राग धरू नये. मी तुमच्याशी बोललो नाही तरी तुम्ही दर्शनाला येत जा. तुम्ही इथे आल्यावर प्रत्येकाची चौकशी करण्याची मला गरजच नाही. तुम्हाला दर्शन मिळाले म्हणजे ते तुम्हाला पुरेसे असतेच. तुम्ही येथे दर्शनाला एकटे आलात तरी माझ्या मागे मोठा व्याप आहे. दुपारी 3 ते 4 वाजताही दर्शनाला मोठी रांग लागलेली असते. तुम्ही सर्व सुदैवी असल्यानेच तुमच्या जीवनात अशी माझ्यासारखी निगर्वी, निष्पाप व कसलाही लोभ नसलेली व्यक्ती गुरु म्हणून लाभली आहे.
अशा गुरुचरणांजवळ विनम्र होणे तुमचे कर्तव्यच आहे.
बाहेरचे इतर गुरूंचे वागणे पाहिल्यावर तुम्हाला माझ्यातील श्रेष्ठत्व नक्कीच कळून चुकेल. आमच्यासारख्यांचे जीवनचरित्र आपोआप घडत जात असतेच. चमत्कारही आपोआप घडत असतात. आमच्यासारख्यांच्या केवळ दर्शनानेच तुमच्यावर संस्कार घडत असतात व तुमचे हृदय मृदू होऊन तुम्ही ईश्वरी शक्तीची सेवा आपोआप करू लागता. हे सगळे तुम्हाला नकळत तुमच्याकडून घडू लागते व तुमची सेवा ईश्वरचरणी रुजू होऊन तुमची प्रगती सुरू होते. हा तुमच्यात घडणारा फरकच मोठा विशेष असतो. तुम्ही सर्व हे जाणून घ्या की हे कसे घडत असेल. या गोष्टीचे चिंतन करा व पुढील प्रगती करून घ्या. बाहेरच्या माणसांनाही या शक्तीची माहिती, तुम्हाला आलेला अनुभव व तुमच्यात घडलेला आपोआप फरक इत्यादींची माहिती द्या. 95च्या पुढे इथे दर्शनाला गर्दी होईल तेव्हा तुम्हाला ही सर्व माहिती इतरांना थोडक्यात व्यवस्थित सांगता आली पाहिजे, नाहीतर आलेली माणसे तुमची टिंगल उडवतील. गुरु मोठे असले तरी शिष्यांनी स्वतःची प्रगती करून घेतलीच पाहिजे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.